नमस्कार, आपण निघालो आहोत आत्ता खंबाटकी घाटाकडे. वेळ आहे सकाळचे 8 वाजलेले आहेत. दिनांक आहे 22/10/2025. आज कार वाहतूक थोडी फार प्रमाणावरती आहे. आज दिवाळी पाडवा आहे. बाकी घाट शांत आहे, वाहतूक खूप कमी आहे सकाळच्या पोरात. डोंगरावरती पूर्णतः ढग उतरलेले आहेत. Only car. धोकादायक वळणावरती.
बहुतेक घाटामध्ये दत्त मंदिर कॉर्नर जाम आहे. धुक्यांमुळं खालून काही दिसत नव्हता. अजून आपले 6 ते 7 वळणे बाकी आहेत तिथपर्यंत पोहोचायला. तोपर्यंत तो निघल पण बहुतेक बंद पडलेला ट्रक किंवा बंद पडलेले काही जे असेल, जे रहदारी अडथळा करतंय ते, किंवा कारचं प्रमाण जास्त असल्यामुळे बहुतेक असा विषय होऊ शकतो. थंडी अजून देखील पडली नाही. दिवाळीचा पाडवा आला तरी या दिवसात थंडी पडणं खूप महत्त्वाचं असतंय, कारण की रब्बी हंगाम संपून खरीप हंगामाची सुरुवात असते. ट्रॅफिक जास्त प्रमाणावरती असल्यामुळे बहुतेक हे थोडंसं जाम आहे धीम्या गतीने, की जे मागील शनिवार रविवारी होतं. आज वार आहे बुधवार.
धुकं असल्यामुळं भरपूर लांबचं काही दिसत नाही, परंतु आपण बघू शकताय वाहतूक कारची जास्त प्रमाणावरती आहे आज.